आज मी मस्त तुम्हाला जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी कारल्याच्या ठेच्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. हा ठेचा झटपट बनवून तयार होतो आणि खायला खूप भारी लागतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मध्यम आकाराची 5 कारले इथं मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेत आणि कारल्याचे जे पीस असतात ना त्याच्यामधले बीज काढून घेतलेले आहेत. आणि आता तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आणि तव्यावर हे पीस कट केलेले टाकून घ्यायचे. तर कारले कट केल्यानंतर मी धुवून घेतले होते म्हणून डायरेक्ट तव्यावर टाकले. तव्यावर अगोदर तेल टाकलेलं नाही. कारल्याचं जे पाणी आहे ते सुकून घ्यायचं आणि कारल्याचं पाणी सुकलं की वरतून तेल टाकायचं. जर तुम्ही कट करायच्या अगोदर कारले स्वच्छ धुवून पुसून घेतले तर ही प्रोसेस करायची गरज नाही. मी इथं कारल्याच्या फोडी पीस कट केल्यानंतर बीज त्याच्यातले काढून घेतले आणि नंतर कारल्याच्या फोडी छान 2-3 पाण्याने धुवून घेतल्या. तर आता डायरेक्ट जर तेलात हे कारले टाकले असते तर तेल खूप उडतं, म्हणून तवा गरम करून अगोदर कारल्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आणि फोडी सुकून घ्यायच्या. नंतर मध्यम आकाराचे 2 चमचे इथं तेल टाकून घ्यायचं आणि आता जोपर्यंत कारलं आपलं छान सुकत नाही म्हणजे मस्त लाल भाजत नाही तोपर्यंत आपल्याला लो टू मिडियम गॅसवर इथं हे कारलं भाजून घ्यायचं. जितकं छान खरपूस लाल रंगावर तुम्ही कारलं भाजून घ्याल तितका कारल्याचा ठेचा खायला चांगला लागतो आणि कारल्यामध्ये जो कडवटपणा असतो ना तो कडवटपणा कमी झालेला असतो. म्हणजे चांगला पूर्ण कांद्यात म्हणजे कारल्यातला जी रसकस आहे ना पूर्ण ती पूर्ण तेलात सुकून गेली पाहिजे, एवढं कारलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कारलं परतून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम सुकं आणि कोरडं कारलं झालेलं आहे, मस्त तेलात तळलं आहे. तर आता हे कारलं काढून घ्यायचं आणि त्याच तव्यावर 5-7 हिरव्या मिरच्या आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे छान खरपूस लाल रंगावर भाजायचे आणि सोबत चिमूटभर याच्यात जिरे देखील टाकून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपला लसण, मिरचीचा आणि शेंगदाण्याचा हलका कलर चेंज झालेला आहे. नंतर मी इथं चिमूटभर जिरे टाकले आहेत. सुरुवातीला जिरे टाकले तर ते जिरे खाली करपतात, म्हणून थोडेशा मिरच्या शेंगदाणे भाजत आले की नंतर जिरे टाकायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आता हे परत इथं शेंगदाणे, मिरची, जिरे, कोथिंबीर ते छान व्यवस्थित मस्त लालसर रंगावर भाजून घ्यायचं. तर इथं आपल्या मिरच्या वगैरे छान भाजून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मिरच्याचा, शेंगदाण्याचा, लसणाचा कलर चेंज झालेला आहे. बस इतकंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता ह्या भाजलेल्या जिन्नस परत प्लेटमध्ये काढून घ्यायच्या.
आणि आता ज्या जिन्नस आपण काढून घेतलेल्या आहेत त्या हलक्या थंड करायच्या आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला याला फिरून घ्यायचे. जर तुमच्याकडं आता सध्या ती दगडाच्या उकळ्या चालतात ना, तर तसली छोटी उकळी असेल दगडाची तर त्याच्यामध्ये तुम्ही हे जे आपलं ठेच्याचं बॅटर आहे ते त्याच्यामध्ये आबडधोबड कुटून घेऊ शकता. तर माझ्याकडे ती उकळी नाही तर मी मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरून घेतलं. परत तव्यावर आता 2 चमचे तेल टाकायचं आणि जे आपण मिक्सरमध्ये बॅटर फिरून घेतलेलं आहे ते तव्यावर टाकून घ्यायचं. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा, गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान 4-5 मिनिट परत हा ठेचा भाजून घ्यायचा. जितका छान ठेचा भाजून घेताल तितका ठेचा खायला भारी लागतो आणि जो कारल्याचा थोडाफार कडवटपणा राहिलेला असेल तो देखील निघून जातो. तर आता आपण बरेच वेगवेगळे ठेचे बनवत असतो, पण नॉर्मली कारल्याची भाजीच खायला कडू लागते, तर कारल्याचा ठेचा कसा लागल म्हणून हा विचार तुमच्या मनात आलेला असेल, पण नाही, कारल्याचा ठेचा बिलकुल कडू लागत नाही, खूप भारी बनवून तयार होतो आणि उन्हाळ्या दिवसामध्ये तर खायला खूप भारी लागतो. जसे आपण वेगवेगळे गवारीचा वगैरे ठेचा बनवतो त्या पद्धतीनेच कारल्याचाही ठेचा बनवला जातो आणि खूप भारी लागतो. तुम्ही देखील या पद्धतीने तुमच्या घरी कारल्याचा ठेचा नक्की बनवून पहा, तुम्हाला तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. आणि ज्यावेळेस आपण वरण भात बनवतो ना त्यावेळेस आवर्जून तोंडी लावण्यासाठी काहीतरी भाजी बनवतो, त्यावेळेस तुम्ही ही ठेच्याची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तोंडी लावण्यासाठी हा ठेचा एकच नंबर लागतो. साधी भाकरी भाजी, साधी भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती, तुम्ही कशासोबतही हा ठेचा खाऊ शकतो. सगळ्यासोबत हा ठेचा खायला खूप भारी लागतो. तर तुम्हाला ही आजची ठेच्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर देखील नक्की करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि अशाच काहीतरी वेगवेगळ्या रेसिपी माझ्या चॅनलवर दररोज सुरू असतात आणि संध्याकाळी 6:30ला म्हणजे 6:30ला फिक्स माझी रेसिपी येत असते. तर नक्की तुम्ही माझ्या रेसिपी पाहत जा. नवीन काहीतरी तुम्हाला या रेसिपीमधून नक्की शिकायला भेटेल ही मी प्रयत्न करत असते. चला मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.